अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 7. आरव आणि अबोली समोरासमोर आले. धडक होईल या भीतीने अबोली डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहू लागली. तर आरव मात्र तिच्या सौंदर्यात हरवला होता. स्काय ब्ल्यू आणि व्हाईट कलरच्या कॉम्बिनेशन असलेला सलवार सूट. समोरचे काही केस पकडून पिन लावून बाकी मोकळे सोडलेले लांब सडक केस. कानात मॅचिंग झुमके. मेकअपच्या नावाखाली फक्त डोळ्यात काजळ, ओठांना लिपबाम. हातात एक एक कडं. साधी पण तरीही खूप सुंदर दिसत होती ती. त्याची नजर तर तिच्यावरून हटतच नव्हती. हाय. त्याने हात हलवले तशी तिने स्माईल केली. मी आरव जाधव. आपण रोज बोलतो पण ओळख आज झाली. खूप दिवसापासून तुला जवळून बघायची इच्छा होती, आज पूर्ण झाली. तो तिच्याकडे एकटक बघत बोलला तशी तिने लाजून नजर झुकवली. आरव गालात हसला. खूप सुंदर दिसतेस तू. आरव बोलला तशी ती बावरली. पहिल्यांदा कोणीतरी तिची स्तुती केले होते, नाहीतर जो तो तिला हसायचा. त्याच्या शब्दांनी नकळत तिच्या मनात हालचाल झाली. तू काही बोलणार नाहीस? तिच्याकडे एकटक बघत आरव बोलला. तिने चमकून त्याला पाहिले. कशी बोलणार होती ती त्याच्याशी? पहिल्यांदा तिला तिच्या न बोलण्याचा राग येऊ लागला. बरं निदान नाव तरी सांग. समोरासमोर बोलायला लाजत असेल समजून आरव बोलला. ती एकटक त्याला बघत होती. अबोली. एक रागीट आवाज आला तशी अबोली दचकली. तिने मान खाली घातली. राधा तिच्याजवळ आल्या. तिला काही बोलणार त्याआधीच आरवला बघून शांत झाल्या. अगं किती वेळ? पाहुण्यांना ड्रिंक नेऊन दे जा. राधा तोंडात साखर घेऊन तिला बोलल्या तशी अबोली मान खाली घालूनच आरवच्या बाजूने निघून गेली. बेटा, तुला काही हवं आहे का? आरवकडे बघत अतिशय आपुलकीने राधाने विचारले. ते आंटी, ॲक्च्युली ते पाणी हवं होतं. आरवला काय बोलावं ते सुचलंच नाही. बरं, पाण्याची सोय तिकडे केली आहे. राधाने एका ठिकाणी बोट करत बोलल्या. ओ thank you aunty. बोलून आरव तिथून निसटला. अबोली. तो चालतच तिचे नाव पुटपुटला. तो पार्टीच्या ठिकाणी आला. त्याची नजर अबोलीला शोधू लागली. ती दिसली पाहुण्यांना ड्रिंक सर्व्ह करताना. गालात हसला तो. Would you like to dance with me? एक लाडिकवाणा आवाज आला तसे त्याची तंद्री भंग झाली.
त्याने आवाजाच्या दिशेने पाहिले. समोर ईशा उभी होती. तिला बघून त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. ती अपेक्षेने त्याला बघू लागली. आज माझा बर्थडे आहे. मला नाराज करणार का? आज तरी नाही बोलू नको. ईशा बोलली तसा तो काही क्षण विचार करून तिच्यासोबत डान्स फ्लोअरवर गेला. ईशाचे कॉलेज फ्रेंड्सही त्यांना जॉईन झाले. सगळे एन्जॉय करू लागले. बिचारी अबू मात्र पाहुण्यांची बडदस्त राखण्यात व्यस्त होती. कोण आहे ही मुलगी? आरवची मॉम सुशीलाने एका ओळखीच्या स्त्रीला विचारले. ही अबोली. इंद्रजित भोसलेची दुसरी मुलगी. बिचारी बोलू शकत नाही म्हणून तिच्या सावत्र आईने तिला तिच्याच घरात मोलकरीण बनवून ठेवले. लहानपणापासून बिचारी अत्याचार सहन करत आली. पण अबोली जेवढी सुंदर आहे ना, त्यापेक्षा खूप समजदार आणि मेहनती. बिचारी फक्त बोलता येत नसल्याने मार खाते. ती स्त्री बोलली. इंद्रजित भोसलेची फॅमिली भोसले वाड्यावर राहायला आले तेव्हापासूनच ती स्त्री त्यांची शेजारी होती. त्यामुळे तिला अबोलीविषयी सगळं माहीत होते. सुशीलाला अबोलीसाठी वाईट वाटले. त्यांची नजर राहून राहून अबोलीकडेच जात होती. तिच्यात कमी असूनही त्यांना ती मनापासून आवडली होती. त्यांची नजर डान्स फ्लोअरवर आरवला खेटून डान्स करणाऱ्या ईशावर पडली आणि त्यांना रागच आला तिचा. माझ्या आरवसाठी अबोलीसारखी मुलगीच सून म्हणून आणेन मी, त्यांनी मनातच ठरवलं. परत एकदा त्यांची नजर अबोलीकडे गेली. ती हसतच सगळ्यांना काय हवं नको ते बघत होती. एवढे काम करूनही तिच्या चेहऱ्यावर थकवा न दिसता उलट फ्रेश दिसत होती. तिचा प्रसन्न चेहरा बघून त्या गालातच हसल्या. आरव डान्स तर करत होता, पण त्याची नजर सारखी अबूवर टिकून होती. काही वेळेस तर डान्स करताना तो स्टेप मिस करत होता तर कधी मध्येच थांबायचा. आरव, लक्ष कुठे आहे तुझं? It's hurting me. NEET dance कर ना. ईशा वैतागून बोलली. अबोलीला बघण्याच्या नादात त्याने ईशाच्या पायावर पाय दिले होते. आणि हे तीन चारदा झाले होते त्याचे. Sorry Isha, I am done. You guys enjoy. Aarav बोलून खाली निघून गेला. ईशा नाराजीत त्याला बघू लागली. तो त्याच्या फॅमिलीजवळ गेला. पार्टी संपली तसे तो घरी निघून गेला. पण अबोलीसोबत बोलता नाही आले म्हणून त्याचे मन नाराज झाले. दुसऱ्या दिवशीपासून त्यांचे तेच जुने रुटीन सुरू झाले. ती गार्डनमध्ये बसून असायची तर तो त्याच्या गॅलरीच्या रूममध्ये आणि तेच इशाऱ्याने बोलणे. एक दिवस अबोली कॉलेजमधून परतत असताना तिला एक ओळखीचा आवाज आला तशी ती रस्त्याच्या कडेला थांबली.
अबोली, अगं किती वेळचा आवाज देत आहे मी तुला. आरव कारच्या विंडोची काच खाली करत बोलला. ती टकामका त्याला बघू लागली. तो कारमधून खाली उतरला आणि तिच्या पुढ्यात उभा झाला. त्याला बघताच तिच्या हृदयाची स्पंदने वाढली. तिने लाजून नजर झुकवली. तो एकटक तिला बघू लागला. कॉलेजच्या युनिफॉर्ममध्येही खूप सुंदर दिसत होती ती त्याला. अबू 12वीला शिकत आहे. ही प्रत्येक लूकमध्ये किती परफेक्ट दिसते. I just like her. आणि लाजते तर त्याहूनही सुंदर. तिला एकटक बघत मनातच आरव बोलला. फ्रेंड्स? तिच्यासमोर हात करत गालात हसत आरव बोलला तशी अबोली घाबरून इकडे तिकडे बघू लागली. एवढा कसला विचार करतेस? मी फ्रेंडशिपसाठी तर विचारत आहे. तो तिच्या चेहऱ्यावरची भीती बघत बोलला. तिने त्याच्याकडे पाहिले. क्षणभर दोघांची नजरानजर झाली, पण तिने लाजून नजर झुकवून घेतली. तो गालातच हसला. आत्ताच्या काळातही कोणी कसे एवढे लाजरे, इनोसंट असू शकतं? अबोलीला बघत गालात हसत आरव विचार करू लागला. हे तुझ्यासाठी, घरी उघडून बघ. अबोलीसमोर एक गिफ्ट बॉक्स पकडून आरव बोलला. ती गोंधळून त्याला बघू लागली. पहिल्यांदा कोणीतरी तिच्यासाठी गिफ्ट आणले होते. घ्यावं की नाही या संभ्रमात ती पडली. घे, तसेही मी हे माझ्याजवळ ठेवू शकत नाही. तो बोलला. तिने नजरेनेच विचारले, का? अगं ही मुलीच्या कामाची वस्तू आहे, मी कसा वापरू शकतो? मग मी हे तुझ्यासाठी आणले तर तू ठेव, नाहीतर हे मला या डस्टबिनमध्ये टाकावं लागेल. आरव गालात हसत तिला भीती दाखवत बोलला. तशी अबोलीने घाबरून त्याच्या हातातून गिफ्ट घेतले. त्याला नजरेनेच thank you बोलून ती घाईने निघून गेली. लाजाळूचे झाड माझे. निदान thank you तरी तोंडाने बोलायचे असतेस. सारखी काय ती नजरेची भाषा. पण काहीही असो, हिचे हावभावही बघण्यासारखे आहेत. You are so sweet Abu. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत तो पुटपुटला. मग भानावर येत तो कारच्या दिशेने जाऊ लागला. कारमध्ये बसणारच की एक ओळखीचा लाडीक आवाज आला. हाय आरव. त्याने आवाजाच्या दिशेने पाहिले. समोरच्या व्यक्तीला बघून त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. अबोली खुशीतच घरी आली. चेहऱ्यावरचे हसू लपता लपत नव्हते. तिने रूममध्ये येत दरवाजा लावून घेतले आणि बॅगमधून आरवने दिलेले गिफ्ट ओपन केले. आत खूप सुंदर झुमके होते. तिने हसतच मिररसमोर उभी राहून कानाला लावून पाहिले. खूप सुंदर दिसत होते ते तिला.
नकळत डोळे पाणावले तिचे. कोणीतरी तिचा एवढा विचार केला म्हणून ती सुखावली. तिने डोळ्यातील पाणी पुसले आणि झुमके त्याच्या डब्बीमध्ये ठेवले. तिची नजर एका कागदावर पडली. तिने कुतूहलाने ते उघडून पाहिले. पहिले तर सॉरी, मी तुला समोरासमोर बोलू शकलो नाही. पण तू मला खूप आवडतेस. कदाचित मी प्रेम करायला लागलो तुझ्यावर. पण तू पहिलेच अशी लाजाळू म्हणून मग ही नोट लिहीत आहे. तुला गिफ्ट कसे वाटले नक्की मला सांग, सोबत तुझे मतही. आरव. चिठ्ठी वाचून अबोली आकाशात उडू लागली जणू. तिलाही त्याच्याविषयी प्रेमभावना उमलल्या होत्या. I love you Aarav. मलाही तू खूप आवडतोस. ती स्वतःशीच आनंदाने गिरकी घेऊ लागली. ओठावर खूप मोठे हसू फुललेले. कदाचित समज आली तेव्हापासून पहिल्यांदा. क्रमशः. कथा आवडत असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.